पन्नाशीची उमर गाठली अभिवादन मज करू नका. मीच विनवते हात जोडुनी वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे. काळोखाचे करून पूजन घुबडांचे व्रत करू नका. अज्ञानाच्या गळात माळा अभिमानाच्या घालू नका. अंधप्रथांच्या कुजट कोठारी दिव्य भितासम दडू नका. जुनाट पाने गळून पालवी नवी फुटे हे ध्यान धरा. एकविसावे शतक सामुरे सोळाव्यास्तव रडू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगुनी सुटू नका. जनसेवेस्तव असे कचेरी ती डाकूंची नसे गुहा. मेज खालून मेज वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका. बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना. कणखरत्यांचा मार्ग अनुसरा वांज गोडवे गाऊ नका. सत्ता तारक सुद्धा सुधा असे पण सुराही मादक सहजपणे. करीन मंदिर मी मदिरालय अशी प्रतिज्ञा घेऊ नका. पाप कृपणता पुण्य सद्यता संत वाक्ये सदा स्मरा. भलेपणाचे कार्य उगवता कुठे तयावर भुंकू नका. कुठे तयावर भुंकू नका. कुठे तयावर भुंकू.